तर महाराष्ट्राच्या सामाजिक पटलावर ना एक खूप मोठं, एक नवं पर्व सुरू होतंय असं म्हणायला हरकत नाही. कारण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने 2026 सालासाठी एक ध्येय निश्चित केलंय, एक असा समाज घडवण्याचा जो अंधश्रद्धेपासून पूर्णपणे मुक्त असेल आणि हो, विवेकाने चालणारा असेल. चला तर मग या महत्वाकांक्षी मोहिमेचा संपूर्ण आराखडा समजून घेऊया.
आणि सुरुवातच होतीये या एका शक्तिशाली आवाहनाने. हे फक्त शब्द नाहीत, तर एका मोठ्या बदलासाठी दिलेली हाक आहे. हे आवाहन खरं तर आपल्याला विचार करायला लावतं की आपण फक्त बघत न बसता या वैचारिक आंदोलनाचा एक सक्रिय भाग बनणं किती जास्त गरजेचं आहे.
हो, बरोबर. ही फक्त काही दिवसांपुरती मोहीम नाहीये, तर ही एका खोलवर रुजलेल्या चळवळीचा पुढचा महत्वाचा टप्पा आहे. ही एक अशी चळवळ आहे जिचा पाया पूर्णपणे तर्क, विज्ञान आणि मानवी मूल्यांवर उभा आहे.
आणि ह्या संपूर्ण चळवळीचा आत्मा, तिची प्रेरणा आहेत शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचं कार्य. त्यांनी अंधश्रद्धेचा अंधार विवेकाच्या प्रकाशाने दूर करण्यासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावलं आणि तोच विचार, तोच वारसा ही संघटना आज पुढे घेऊन चालली आहे.
तर ही विवेकाची मशाल पुढे नेणारी संघटना म्हणजे अनीस. पण तिचं ध्येय नक्की काय आहे, ती कशासाठी काम करते, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
अनीस म्हणजे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. नावावरूनच स्पष्ट होतंय की तिचं मुख्य काम अंधश्रद्धांचं निर्मूलन करणं आहे. पण तिची मुळं खूप खोलवर आहेत महाराष्ट्राच्या संत आणि समाजसुधारकांच्या विचारांमध्ये. म्हणजे जसं तुकारामांपासून ते फुलेंपर्यंत सगळ्यांनी समाजातील चुकीच्या प्रथांवर प्रहार केले, त्याच परंपरेचं हे एक आधुनिक रूप आहे असं म्हणता येईल.
आता बघा, या संस्थेची ही दोन उद्दिष्ट आहेत ना, ती एकमेकांशी अगदी घट्ट जोडलेली आहेत. म्हणजे कसा, तर एकीकडे समाजाला फसव्या आणि शोषण करणाऱ्या अंधश्रद्धांपासून मुक्त करायचं आणि दुसरीकडे त्याच समाजात आपल्या संविधानाने दिलेली समता, स्वातंत्र्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनाची मुले रुजवायची. कारण शेवटी काय, जो समाज विवेकी असतो ना, तोच खऱ्या अर्थाने संविधानिक मूल्यांवर चालू शकतो. आणि ह्याच मोठ्या ध्येयाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे ही 2026ची सदस्य नोंदणी मोहीम. ह्या मोहिमेतून जास्तीत जास्त लोकांना या वैचारिक चळवळीशी जोडण्याचा प्रयत्न केला जातोय. बघूया तरी याची रचना कशी आहे.
हा आकडा 25 हा लक्षात ठेवण्यासारखा आहे. ही मोहीम फक्त आणि फक्त 25 दिवसांसाठी आहे. याचा सरळ अर्थ आहे, विचार करायला फारसा वेळ नाहीये. कृती करण्याची आणि या बदलाचा भाग होण्याची हीच ती वेळ आहे.
इथे या मोहिमेची सगळी माहिती स्पष्ट दिसतीये. ही एक ऑनलाईन सदस्य नोंदणी आहे, जी 15 डिसेंबर 2025ला सुरू होईल आणि 10 जानेवारी 2026 पर्यंत चालेल. आणि हो, ती ऑनलाईन ठेवण्यामागे एक स्पष्ट उद्देश आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अगदी घराघरातून लोकांना अगदी सहजपणे यात सहभागी होता यायला हवं.
तर मग प्रश्न येतो की या जनआंदोलनात सामील व्हायचं कसं? तर तो मार्ग अगदी सोपा आणि सरळ ठेवण्यात आलाय.
इथे जी लिंक दिसतीये त्यावर फक्त एक क्लिक करून एक साधा ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. म्हणजे विचार करा, एका क्लिकवर आपण केवळ एका संस्थेचे सदस्य बनत नाही, तर एका मोठ्या सामाजिक बदलाच्या प्रवासाचे सहप्रवासी बनतो.
आणि खरं तर हेच या मोहिमेचं खरं सौंदर्य आहे. सदस्य नोंदणी हे एक निमित्त आहे, पण त्यामागचा उद्देश खूप मोठा आहे. तो उद्देश आहे एका प्रगतिशील, म्हणजेच सतत पुढे जाणाऱ्या समाजाची पायाभरणी करण्याचा.
ही मोहीम आपल्या सगळ्यांसमोर एक प्रश्न उभा करते. असा समाज घडवण्यासाठी फक्त संघटनांनी काम करून भागेल का, की आपल्यापैकी प्रत्येकाची, अगदी लहानात लहान कृतीची सुद्धा यात एक महत्त्वाची भूमिका आहे? खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. आणि शेवटी या मोहिमेचं सार हेच आहे की हे केवळ एका गटाचं काम नाहीये, तर एका चांगल्या भविष्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचं, एकमेकांना सहकार्य करण्याचं हे खुलं निमंत्रण आहे. एका अशा समाजासाठी जिथे निर्णय केवळ श्रद्धेवर नाही, तर विवेकावर घेतले जातील.